आणि त्यानंतर दोन्ही बाजूच्या चारशे जणांवर गुन्हा नोंद केल्याचा आम्ही पेपरमध्ये वाचलं आहे परंतु भाजप सरकार असलेल्या गृह खात्याने फक्त ठाकरे गटाचे भास्कर जाधव व त्यांच्या असलेल्या शिवसैनिकांबरोबरच गुन्हे नोंद केले आहेत आणि त्यांना अटक कर केली आहे आणि इतर शिवसैनिकांच्या घरात घुसतायत आणि त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करत आहेत खरं तर एकीकडे सांगायचं की महाराष्ट्र हा बिहार होत नाही दुसरीकडे आपण बघितलं असाल की एखादा आमदार भाजपचा गोळीबार करतो एक एक दुसरा आमदार हवेत गोळीबार करतो आणि भाजपचे माजी खासदार ज्यांचे भाऊ स्वतः सांगतात की आमचा बॉस सागर बंगल्यात बसला आहे ज्यांचे वडील केंद्रीय मंत्री आहेत अशा लोकांवर मात्र सरकारच्या खोरामुळे सुद्धा दगडफेक होऊनसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा नोंद होत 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 नाही आहे आणि त्यामुळे निश्चितपणे शिवसेनिक जर अशा तुम्ही हाच कारवाई करत असाल तर सुद्धा उग्र आंदोलन करेल रत्नागिरीतल्या पोलिसांना आमचं एवढंच सांगणं आहे की कारवाई करताना सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी करा खरं तुमचं अपयश आहे की शांतता राहिली नाही परंतु भास्कर जाधव आणि त्यांच्याबरोबर असलेल्या शिवसेनेने जर भाग काढण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे महाराष्ट्रभर आम्ही उग्र असं आंदोलन करू आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल